आणि चौथा चेंडू आणि मिड विकेटच्या दिशेने दोन धावा घेणे यशस्वी.
कितवा रन आउट झाला?
कोण आउट झालं? चिराग ना?
आणि संघाचा संघनायक चिराग मात्र रनआउट झालेला आहे. तिसरा रन घेताना
दोन धावले तिसऱ्याला.
दोन धावा घेण्यात यशस्वी झाले होते. तिसरा अशक्य असा धाव घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या प्रयत्नामध्ये संघाचा संघनायक चिराग सावंत हा रनआउट झालेला आहे. एकही चेंडूचा सामना न करता हा तंबूत परतताना दिसेल. खूप चांगला प्रयत्न केला होता तिसरा धाव घेण्याचा, पण ते धाव घेण्यामध्ये चिराग अयशस्वी झालेला आहे. आणि चिरागची जागा घेण्यासाठी येथील शेखरांना अजून एक दुपा दुखापतग्रस्त फलंदाज फलंदाजी येत आहेत. आपण बघितलं होतं विशाल सकपाळ हे दुखापतग्रस्त असताना देखील त्या सामन्याचे सामना वीर ठरले होते. बघूया आता शेखरांना काय करतायत. मॅक्सवेलचं उदाहरण सगळ्यांसमोर असेलच, त्याचप्रमाणे विशाल सकपाळ यांनी देखील सकाळीच अजून एक एक्झाम्पल, अजून एक उदाहरण सेट करून ठेवलेलं आहे दुखापतग्रस्त असताना. आणि आता शेखरांना
कितवा बॉल आहे?
आणि पहिलाच रिव्हर्स थर्डमॅनच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न होता, पण थर्टी यार्डच्या आतमध्ये हा चेंडू थांबलेला आहे आणि एक धाव घेण्यात यशस्वी झालेला आहे. आणि धाव संख्या पोहोचलेली आहे ती म्हणजे नऊ. आणि या षटकाचा शेवटचा बॉल, हा सामना फक्त दोन षटकांचा आहे आणि हा पहिल्या षटकाचा शेवटचा चेंडू आहे. पाच चेंडूमध्ये धावसंख्या पोहोचली ती म्हणजे नऊ वर. सतीश शेट्टी यांनी मात्र चांगली फलंदाजी करताना दाखवलेला आहे. आणि शेवटचा चेंडू पुन्हा एकदा स्क्वेअर लेगच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न आणि या प्रयत्नामध्ये धावसंख्या मिळाली ती म्हणजे फक्त एक आणि धावसंख्या पोहोचली ती दहावर. एक षटक संपलेलं आहे, एक षटक बाकी आहे आणि एक षटकानंतर धावसंख्या पोहोचली ती म्हणजे दहा आणि फक्त एक बाद रनआउट झालेला आहे त्यांचा कॅप्टन.
दिसणार नाही सेकंड इनिंगला.
अविनाश कदम.
बॉलिंगला कोण आला?
आणि दुसरं षटक घेऊन येत आहे ते म्हणजे अविनाश कदम. यांनी मागच्या सर्व सामन्यामध्ये त्यांच्या झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये त्यांनी सुंदर असं गोलंदाजी केली होती. ट्वेंटी वनचा संघ अजून मात्र एकही सामना त्यांनी गमावलेला नाही आहे. थेट दिमाखात प्रवेश केलेला आहे त्यांनी सेमीफायनलमध्ये आणि त्यांनी सुरेख अशी गोलंदाजी केली होती. पहिलं षटक संपलेलं आहे, दहा धावा झालेल्या आहेत. नाईन्टीच्या संघाच्या शेवटचं षटक घेऊन येत आहे तो म्हणजे अविनाश कदम. जिसमें है दम वो फक्त अविनाश कदम. एक धावण्यात यशस्वी आणि दुसरा धाव घेण्यात अयशस्वी. पुन्हा एकदा अजून एक रनआउट. नाईन्टीच्या संघाचा पहिला संघ रनआउट झाल्यानंतर आता पुन्हा एक सतीश शेट्टी, जो खूप चांगला फलंदाज मानला जात होता, या सामन्यासाठी महत्वाचा फलंदाज ठरणार होता, हा मात्र एक धाव घेतल्यानंतर दुसरे धाव घेण्यामध्ये अयशस्वी आणि रनआउट झालेला आहे. हा पुन्हा रनआउट होऊन तंबूत परतेल, आपल्या कॅप्टन सोबत जाऊन बसेल.
अकरा झाले ना?
धावसंख्या झाली ती म्हणजे अकरा. या आताच्या चेंडूमध्ये एक धाव मिळालेली आहे ती संघाला नाईन्टीजच्या. बघूया काय करतोय अविनाश पाले. सुंदर असं क्षेत्ररक्षण दिसलेलं आहे ट्वेंटी वन ग्रुप कडून आणि दुसरा चेंडू घेऊन सज्ज अविनाश कदम. Dead ball.
ए बॅ बॅटिंग कोण आला?
तर फलंदाज आलेला आहे तो म्हणजे सलीम शेख. बघूया काय करतोय सलीम शेख. दोन्ही सलामीवीर तंबूत परतले आहेत आणि आल्या आल्या षटकार मारण्याचा प्रयत्न, पण बॉल मात्र तारामंडलमध्ये आणि सुंदर असं झेल टिपलेला आहे ट्वेंटी वनच्या संघाने. ट्वेंटी वनच्या संघाने पहिल्या दोन्ही षटकात दाखवून दिलं होतं सुरेख क्षेत्ररक्षण आणि तेच क्षेत्ररक्षण आता सेमीफायनलमध्ये दाखवताना पहिले दोन रनआउट घेतले आहेत आणि तिसरा सुंदर असं झेल टिपलेला आहे ते म्हणजे
कोणी?
यासीम.
यासीम ना? यासीम.
यासीम या क्षेत्ररक्षकाने खूप चांगला असा झेल टिपलेला आहे आणि नवीन फलंदाज आलेला आहे योगेश नलावडे. खूप सुंदर असं गोलंदाजी करताना अविनाश कदम आणि खूप चांगलं चांगलं क्षेत्ररक्षण करताना ट्वेंटी वन ग्रुपचा पूर्ण संघ.
पुन्हा एकदा यॉर्करचा चेंडू मात्र कव्हरच्या दिशेने खेळून काढलेला आहे आणि चौकार नाही गेलाय. क्षेत्र बॉल थांबवण्यात यशस्वी झालेला आहे आणि दोन धावांसहित धावसंख्या पोहोचली ती म्हणजे तेरा.
किती बॉल? तीन बॉल, तीन बॉल तेरा, तीन बॉल तेरा, तीन बॉल.
आता या संघ या षटकाचे तीन बॉल झालेले आहेत, तीन चेंडू झाले, तीन चेंडू बाकी, शेवटचे तीन चेंडू, या षटकाचे शेवटचे तीन चेंडू, या सामन्याचे शेवटचे तीन चेंडू. बघूया काय करतायत योगेश नलावडे. डॉट बॉल काढण्याच्या नादामध्ये पण ही अवांतर धाव, वाईड वाईट बॉल आणि या अवांतर धावसंख्येसहित धावसंख्या पोहोचली ती म्हणजे चौदा. पुन्हा एकदा तीन चेंडू अजून बाकी. बघूया काय करतायत अविनाश कदम. योगेश नलावडे सज्ज फलंदाजी करतो आणि पुन्हा एकदा यॉर्कर टाकण्याच्या नादात फुल टॉस चेंडू आणि रनआउट करण्याचा प्रयत्न, मात्र एक धाव घेण्यामध्ये यशस्वी झालेला आहे नाईन्टीचा संघ योगेश नलावडे. आणि या एक धावसंख्येसहित धावसंख्या पोहोचली ती म्हणजे पंधरावरती. आता फक्त शेवटचे दोन चेंडू शिल्लक आणि फलंद फलंदाजीसाठी सज्ज असेल ते म्हणजे शेखर अण्णा. शेखर अण्णा यांनी देखील सुंदर षटकाराचं प्रदर्शन केलं होतं साई सामन्यांमध्ये. बघूया आता काय करतायत. खूप महत्वाचा सामना, महत्वाचा क्षण शेखर अण्णांसाठी. आणि हा पुन्हा एकदा मोठा शॉट मारण्याच्या प्रयत्नात शेखर अण्णा झेल बाद झालेले आहेत यष्टी रक्षकातर्फे. खूप सुंदर गोलंदाजी आहे, खूप सुंदर क्षेत्ररक्षण, खूप सुंदर यष्टीरक्षण ट्वेंटी वन ग्रुपच्या संघाकडून. तरी अविनाश कदम याचा हा शेव शेवटचा चेंडू असेल. अजूनपर्यंत अविनाश कदम याचं उत्तम दर्जाची गोलंदाजीचं प्रदर्शन आपल्याला बघण्यात मिळालेलं आहे. कोणाला?
कोणाला?
तर शेवटचा चेंडू खेळण्यासाठी फलंदाज आलेला आहे तो म्हणजे मुज्जो. आणि शेवटचा चेंडू आणि पुन्हा एकदा यॉर्कर आणि हेलिकॉप्टर शॉट मारलेला आहे, पण या हेलिकॉप्टर शॉटची कडा घेत फक्त एक धाव घेण्यात यशस्वी मुज्जो आणि नाईन्टीचा संघ. आणि धावसंख्या पोहोचली ती म्हणजे सोळा. दोन षटकानंतर दोन षटकानंतर धावसंख्या पोहोचली ती म्हणजे सोळा वरती आणि ट्वेंटी वनच्या संघाला आव्हान दिलेलं आहे ते सतरा धावांचं. दोन षटकांमध्ये सतरा धावा. पंचांना आणि सर्व खेळाडूंना विनंती की लवकरात लवकर आपण सेकंड इनिंग सुद्धा सुरू करायचे, जेणेकरून आपलं सेकंड सेमीफायनल आणि फायनल ही देखील सुरू होईल. धावसंख्या झाली आहे सोळा, आव्हान आहे सतरा, target seventeen, target seventeen, one seven.
दिया है रे उसने दो दो बॉल देके रख रहा है.
टॉसला.
तर दुसऱ्या सेमीफायनलसाठी नाणेफेकीसाठी यायचं आहे ते म्हणजे तमिळ वॉरियर आणि गणेश इलेव्हन यांनी नाणेफेक करून त्वरित आपला निर्णय सुद्धा कळवायचा आहे. आणि तुमची लवकरात लवकर टीम मीटिंग संपवून सेकंड सेमीफायनल पटापट संपवायची आपल्याला. तर नाईन्टीच्या संघाला विनंती की पटापट आपलं क्षेत्ररक्षण संप सजवायचं आहे आणि ट्वेंटी वन संघाच्या संघाला विनंती की आपले सुरुवातीचे दोन फलंदाज पाठवायचे आहेत. कोणताही वेळ न घालवता नाईन्टीच्या संघाला विनंती लवकरात लवकर आपलं क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. ट्वेंटी वन संघाचे दोन्ही सलामीवीर तयार असतीलच असं आणि आहेत. आणि ट्वेंटी वन संघाचे सलामीवीर येत आहेत ते म्हणजे रोहन आणि
विशाल पाटील, विशाल पाटील, रोहन.
आणि नाणेफेकीसाठी इथे दुसऱ्या सेमीफायनलच्या नाणेफेकीसाठी दोन्ही कर्णधार उपस्थित राहायचे आहेत.
पेपर सगळी
कोण घेते? इकडे पळवा यांना, पळवा सर, त्यांना पळवायला शेत आहे.
नाईन्टीच्या संघाला विनंती लवकरात लवकर क्षेत्ररक्षण सजवायचे. अजून एक सेमीफायनल आणि एक फायनल बाकी आहे. काळोख होण्यापूर्वी आपण जास्तीत जास्त षटकांचा फायनल बघायला मिळेल आपल्याला ही अपेक्षा. त्यामुळे लवकर लवकर क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. फलंदाज दोन्ही सज्ज आहेत, अंपायर दोन्ही सज्ज आहेत. दुसऱ्या सेमीफायनलचा नाणेफेक सुद्धा इथे होत आहे आणि हे नाणेफेक होताना इथे दोन्ही संघाचे संघनायक इथे आहेत
बॅटिंगला कोण आहे? रोहित आहे, विशाल आणि रोहन आहे.
विशाल पाटील बॅटिंग आहे आणि रोहन.
आणि नाणेफेक झालेला आहे आणि नाणेफेक विजयी झालेले आहेत
तमिळ
तमिळ वॉरियर्स आणि त्यांनी त्वरित आपला निर्णय कळवायचा आहे तमिळ वॉरियर यांनी. आणि ते फलंदाजी आपल्याला दिसत आहेत ट्वेंटी वन ग्रुपचे
बॉलर कोण आहे?
संघाचे संघनायक विशाल पाटील आणि रोहन.
हे टार्गेट किती? सतरा ना?
सतरा धावांचं लक्ष, बारा चेंडूमध्ये सतरा धावा हे एक एकदम सोपं लक्ष घेऊन ट्वेंटी वन ग्रुप उतरलेला आहे आणि हे आव्हान दिलेलं आहे ते म्हणजे नक्कीच नाईन्टीज या संघाने. नाईन्टीजचा संघ देखील पहिले दोन मॅच जिंकला होता, खूप चांगली गोलंदाजी फलंदाजी बघितली होती, पण या सेमीफायनलमध्ये मात्र तशी काही फलंदाजी बघायला मिळाली नाहीये.
स्पीडअप करायला बोला ना, स्पीडअप करायला बोला.
पंचांना विनंती, लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे. आपल्याला अजून एक सेमीफायनल घ्यायची आहे. नाईन्टीजच्या संघ नायकाला विनंती, लवकरात लवकर मॅच चालू करायची आहे.
कोण आलाय बॉलिंगला?
हा योगेश नलावडे.
तर पहिलं षटक घेऊन येत आहे, पहिलं आणि खूप महत्वाचं षटक घेऊन येत आहे त्यामुळे योगेश नलावडे. या षटकावरती सर्व निर्भर असेल यापैकी कोणता संघ फायनलला जाईल हे आपल्याला दिसेल. आणि पहिलं षटक सुरू झालेलं आहे आणि विशाल फलंदाजी सज्ज आणि अवांतर धावा योगेश नलावडे यांच्या गोलंदाजीमधून पहिलाच गिफ्ट, फर्स्ट बॉल तुम्हाला गिफ्ट मिळालेला आहे आणि धावसंख्येला सुरुवात झालेली आहे. आणि दुसरा चेंडू हा आखूड टप्प्याचा चेंडू, पुन्हा एकदा अजून एक अवांतर धावा, अजून एक व्हाईट बॉल. कॅप्टन चिराग यांची अपील फेटाळलेली आहे पंचांनी आणि धावसंख्या पोहोचली ती म्हणजे बिनबाद दोन धावा, बिन चेंडू, शून्य बॉलात दोन धावा झालेल्या आहेत. आणि पुन्हा एकदा बॅटची कडक घेत कदाचित हा क्षण खूप कठीण क्षण होता कॅप्टन चिरागसाठी, कारण चिरागसाठी, कारण काय हा झेल बाद झाला असता, हा झेल सुटलेला आहे. कप्तान चिराग सावंत यांच्याकडून एक बॉल दोन धावा. दुसरा चेंडू आणि कवरच्या दिशेने मारण्यामध्ये यशस्वी, मात्र फक्त एकच धावा मिळालेल्या आहेत, त्या म्हणजे ट्वेंटी वनच्या संघाला, ट्वेंटी वन ग्रुपच्या संघाला. आणि धाव संख्येमध्ये बदल झालेला आहे आणि दोन चेंडू आणि तीन धावा. बघूया आता काय करतोय रोहन. रोहन आणि विशाल हे दोघं सुद्धा सामनावीर ठरले होते त्यांच्या दोन्ही सामन्यांचे. आणि बॉल चेवलेला आहे कव्हरच्या दिशेने आणि हा चौकार पहिल्याच चेंडूमध्ये रोहन यांनी दाखवून दिलेला आहे की माझी बॅट अजून तळपतेच आहे. आणि या चौकारासहित धावसंख्या पोहोचली ती म्हणजे सात धावा.
दोन बॉल झाले ना का तीन बॉल झाले? तीन बॉल झाले ना?
आणि योगेश नलावडे यांचे हे तीन चेंडू मध्ये सात धावा कुटलेल्या आहेत, त्या म्हणजे ट्वेंटी वन च्या संघाने. आणि समीकरण खूप सोपं झालेलं आहे ट्वेंटी वनच्या संघासाठी. आता येणाऱ्या नऊ चेंडूमध्ये फक्त दहा धावांची आवश्यकता फायनल मध्ये पोहोचण्यासाठी.
फायटर है बस मेरे पास.
ट्वेंटी वन ग्रुपला फक्त दहा धावांची आवश्यकता आहे येणाऱ्या नऊ बॉलसाठी. आणि हा सिंपल खेळून काढलेला आहे थर्ड मॅनच्या दिशेने आणि याच्या क्षेत्ररक्षण दिसत आहे नाईन्टीच्या संघाकडून आणि दोन धावा घेण्यात यशस्वी, तिसरा धाव घेण्यामध्ये मात्र यशस्वी झालेले आहेत. खूप सुंदर असं running between the wicket Vishal Patil यांच्याकडून आणि धाव संख्या पोहोचले ती म्हणजे चार बॉल दहा रन.
चार बॉल दहा.
आता मात्र खूप सोपं समीकरण, फक्त सात धावांची आवश्यकता.
एक बैठी मारून टाक इकडे.
किती बॉल आहे बाकी?
दोन बॉल बाकी आहे, दोन बॉल बाकी आहेत.
यही ओवर में खत्म किया तो
आठ बॉल आणि सात रन. आणि अजून एक अवांतर धाव, अजून एक वाईड. आपल्याकडे धावा मुळात कमी असताना योगेश नलावडे यांनी थोडस गोलंदाजी करताना सामान गोलंदाजी केली पाहिजे. धावसंख्या पोहोचली ती म्हणजे अकरावरती. हा त्यांचा पाचवा चेंडू आणि आखूड टप्प्याचा चेंडू सिक्स मारण्याच्या प्रयत्नामध्ये खूप सुंदर असं क्षेत्ररक्षण आणि एक धाव घेतलेली आहे. दुसरा धाव घेण्यामध्ये देखील यशस्वी झालेले आहेत ते म्हणजे ट्वेंटी वन संघाचे फलंदाज आणि धाव संख्या पोहोचली ती म्हणजे तेरावर. या षटकाचा शेवटचा चेंडू असेल. धावसंख्या पोहोचली तेरावरती. जिंकण्यासाठी फक्त चार धावांची आवश्यकता. बघूया काय करतायत. विनिंग शॉट आलेला नाही आहे अजून, अजून आपल्याला प्रतीक्षा करावी लागते आहे विजयासाठी. आणि या सिक्स मारण्याच्या प्रयत्नामध्ये विशाल पाटील कर्णधार हे आउट झालेले आहेत लॉंग ऑफच्या दिशेने आणि लॉंग ऑफच्या दिशेने हे झेल टिपलेला आहे नाईन्टीच्या संघाकडून. पहिल्या षटकामध्ये चांगले तेरा रन टिपला, तेरा रन कुटल्यानंतर मात्र शेवटच्या चेंडूत विकेट घालवलेला आहे आणि त्यामुळेच विशाल पाटील हे तंबूत परतताना.
नेक्स्ट बॉलर कोण आहे?
पण तसं काही टेन्शन नसण्याचं आहे, कारण रोहन हा चांगला फॉर्म मध्ये आहे आणि तो स्ट्राईक वरती आहे. फक्त चार धावा हवेत सहा चेंडूमध्ये
कोण आला बॉलिंगला?
शोएब पाटील.
पटेल पटेल.
मी खाली शोएब पाटील पण मी पण.
आणि वन डाऊन नंतर आलेले शोएब पटेल.
सहा बॉल मध्ये चार.
सहा चेंडू चार धावा. खूप सोपं समीकरण फलंदाजी या संघासाठी, ट्वेंटी वन ग्रुपसाठी. आणि फलंदाजी स्वतः रोहन जे फॉर्म मध्ये आहेत. बघायला गेलं तर फक्त एका चेंडूची मॅच आहे, पण सहा चेंडू प्रेशर नक्कीच असतं हे सेमीफायनलचं. बघूया काय करतायत बॉलर कोण आहे?
स्टंपच्या पुढून वाईट. सतीश शेट्टी बॉलर.
सतीश शेट्टी यांनी खूप चांगली गोलंदाजी केलेली आहे सतीश शेट्टी यांनी या मालिकेमध्ये. आणि यॉर्कर आणि डॉट झालेला आहे रोहन. रोहनला डॉट काढण्यामध्ये सतीश यशस्वी झालेला आहे. आणि आता या चेंडू नंतर दुसरा चेंडू घेऊन येते सतीश रोहनसाठी आणि हा खालून आरामात खेळलेला आहे आणि इथे रोहन मात्र एक धाव घेण्यासाठी रनआउट झालेला आहे आणि नाईन्टीचा संघ हा रनआउट आनंद स्वीकारताना हा गिफ्ट मिळालेला आहे नाईन्टीच्या संघांना. दोन्ही सलामीवीर आउट झालेले आहेत आणि नवखे फलंदाज फक्त आता असतील, मात्र धावा हव्या त्या फक्त चार. नवीन बॅट्समन नॉन स्ट्राईकला येतील ते म्हणजे प्रमोद प्रमोद सकपाळ स्ट्राईकला असतील
शोएब ना?
शोएब पटेल. ट्वेंटी वनच्या संघाला चार धावा, फक्त चार चेंडूमध्ये चार धावा हव्या आहेत. पहिले दोन्ही चेंडू खूप सुंदर असे टाकलेले आहेत ते म्हणजे गोलंदाज सतीश शेट्टी यांनी. बघूया सतीश शेट्टी काय करते. तिसरा चेंडू, चार धावांची आवश्यकता, फलंदाजी सज्ज शोएब पटेल आणि हा कवरच्या दिशेने खेळून काढलेला आहे. एक धाव कंप्लीट आणि दुसरा धाव घेण्यामध्ये सुद्धा शोएब कंप्लीट, दुसरा धाव कंप्लीट करण्यामध्ये सुद्धा शोएब यशस्वी झालेले आहेत. पण पंचांचा निर्णय यायचा आहे, पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. आणि दोन धावा घेण्यामध्ये पंच दोन धावा घेण्यामध्ये फलंदाज यशस्वी झालेले आहेत. आणि आता समीकरण खूप सोपं, तीन चेंडू आणि दोन धावा, तीन चेंडू दोन धावा. शोएब पटेल फलंदाजीसाठी सज्ज, तर बॉलर सतीश शेट्टी. बघूया काय या फलंदाजांना रोखण्यात यशस्वी होत आहेत. फलंदाज क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा बदल, ऑफ साईडच्या दिशेने क्षेत्ररक्षण जास्त पद्धतीने सजवताना दिसत आहेत सतीश शेट्टी. कवरच्या दिशेने घेतलेला एक अतिरिक्त खेळाडू आणि हा थोडासा यॉर्करच्या दिशेने आणि हा बॉल गेलेला आहे सीमा वर पण आणि हे दोन धाव घेण्यात यशस्वी झालेला आहे ट्वेंटी वनचा संघ आणि दिमाखात प्रवेश करेल ट्वेंटी वनचा संघ फायनल मध्ये. खूप सोपा अशी मॅच या ट्वेंटी वन संघासाठी. दोन विकेट दोन बॉलात जाता थोडस कठीण वाटलं होतं, पण ते पुन्हा एकदा सोपं करून दाखवलं ते म्हणजे शोएब पटेल.